आपण सगळेच आता पूर्वीपेक्षा जास्त काळ जगतोय, नाही का? पण या वाढलेल्या आयुष्याचं नेमकं करायचं काय, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर आज आपण डॉक्टर नंदू मुळमुळे यांच्या विचारांमधून हेच समजून घेणार आहोत की वृद्धापकाळ म्हणजे शेवट नाही, उलट तो एक नवा, अगदी रोमांचक अध्याय कसा ठरू शकतो.
तर मूळ प्रश्न हाच आहे, आपण पूर्वीपेक्षा खूप जास्त जगतोय, पण त्यासाठी आपण खरंच तयार आहोत का? म्हणजे बघा ना, वैद्यकीय क्षेत्रात क्रांती झाली, आपलं आयुष्य वाढलं, पण त्या वाढलेल्या वर्षांचं नियोजन कसं करायचं याचा विचार आपण केलाय का?
आता हे आकडे बघा, किती मोठा बदल झालाय. अठराशे पन्नासमध्ये सरासरी आयुष्य होतं फक्त पंचवीस वर्ष. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये ते झालं चौतीस, मग एकोणावीसशे पंच्याहत्तरपर्यंत पन्नास आणि आज आपण सहज सत्तरच्या पुढे जगतोय. याचा अर्थ काय? सरळ आहे, आपल्या आजी आजोबांच्या पिढीला रिटायरमेंट नंतरच्या आयुष्याचं प्लॅनिंग करण्याची कधी गरजच पडली नाही. पण आज आपल्यासमोर हे एक अगदी नवं आव्हान उभं आहे.
आणि मग होतं काय? निवृत्तीनंतर अचानक हाती आलेली ही वीस तीस वर्ष ती कशी घालवायची हेच कळत नाही. अनेकदा ती एक ओझं वाटायला लागतात. आता आपलं काही काम उरलं नाही किंवा आता फक्त दिवस ढकलतोय अशी एक भावना मनात येते आणि यामुळे घरात, कुटुंबात उगाचच तणाव निर्माण होतो.
पण डॉक्टर मुळमुळे म्हणतात, इथेच एक जबरदस्त ट्विस्ट आहे. ते म्हणतात की जर तुम्ही साठ किंवा पासष्टच्या पुढे असाल, तर तुम्ही तुमच्या आयुष्याच्या सर्वोत्तम काळात जगत आहात. हो, हा काळ शेवट नाहीये, तर ही एक नवी सुरुवात आहे. एक असा टप्पा जो कदाचित आयुष्यातला सगळ्यात आनंदी आणि मुक्त करणारा ठरू शकतो.
मग प्रश्न येतो, हे कसं शक्य आहे? तर चला बघूया की या वयाचे असे कोणते फायदे आहेत जे आपल्याला सहजासहजी दिसत नाहीत. एक असं आयुष्य जे स्पर्धेया खूप पलीकडचं आहे.
जरा विचार करा, आयुष्यभर आपण एका शर्यतीत धावत असतो, नाही का? जास्त पैसे कमवायचे आहेत, इतरांच्या पुढे जायचं आहे, लोकांना इम्प्रेस करायचं आहे. पण या टप्प्यावर काय होतं? हा सगळा दबाव निघून जातो. अधिक कमवण्याचं प्रेशर नाही, व्यावसायिक मत्सर नाही. आता एखादा छंद फक्त आणि फक्त आनंदासाठी जोपासू शकतो. इतरांना प्रभावित करण्याची गरजच उरत नाही आणि भौतिक इच्छांचं ओझंही हलकं होतं. हेच ते खरं स्वातंत्र्य आहे.
आणि याला तंत्रज्ञानाचीही जोड मिळाली आहे. खरं सांगायचं तर टेक्नॉलॉजीमुळे शारीरिक ताकदीचं महत्त्व खूप कमी झालंय. पिढ्यांमधलं अंतर कमी झालंय. आजकाल रिमोटने टीव्ही चालतो, मोबाईलवर बिलं भरली जातात, भाजीपाला घरपोच येतो. त्यामुळे शारीरिक मर्यादा आता पूर्वीसारख्या अडथळा ठरत नाहीत.
ओके, तर हे स्वातंत्र्य तर आहे, पण ते मिळवण्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, दोन गुरुकिल्ल्या. चला त्या समजून घेऊया.
पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नियंत्रण सोडणं. खरं तर घरातल्या बहुतेक भांडणांचं मूळ हेच असतं. जुनी पिढी नवीन पिढीच्या आयुष्यावरचं आपलं नियंत्रण सोडायला तयार नसते आणि इथेच सगळा संघर्ष सुरू होतो.
हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. एकीकडे आहे नियंत्रण, जिथे माझा अनुभव हाच कायदा अशी भूमिका असते. प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करणं, त्यांना चुका करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करणं. आणि दुसरीकडे आहे सुज्ञता, जिथे माझा अनुभव एक मार्गदर्शक आहे, पण फक्त विचारल्यावर असं धोरण असतं. त्यांना त्यांचं आयुष्य जगू देणं, चुकांमधून शिकू देणं आणि आदेश देण्याऐवजी आधार देणं. हा बदल म्हणजे घरातल्या डायरेक्टरच्या भूमिकेतून एका विश्वासू सल्लागाराच्या भूमिकेत जाणं. आणि हो, यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न लागतात. डॉक्टर मुळमुळे यासाठी एक खूप सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, मोठ्या झाडाच्या सावलीत लहान झाड वाढू शकत नाही. किती खरं आहे, नाही का? पुढच्या पिढीला वाढण्यासाठी, फुलण्यासाठी त्यांची स्वतःची जागा, त्यांचं स्वतःचं ऊन मिळायला हवं.
तर ही सोडून देण्याची कला कशी साधायची? याच्या तीन सोप्या पायऱ्या आहेत. एक, ही एक रिले शर्यत आहे हे लक्षात ठेवा. आपला टप्पा संपला की बॅटन पुढच्या धावपटूवर विश्वास ठेवून सोपवून द्या. दोन, सल्ला तेव्हाच द्या जेव्हा तो मागितला जाईल. आपलं ज्ञान त्यांच्यावर लादू नका. आणि तीन, घरात आपली उपस्थिती ही स्वागतार्ह असली पाहिजे, तणाव निर्माण करणारी नाही. एक आधार बना, अडथळा नको.
आता येऊया दुसऱ्या गुरुकिल्लीकडे. ही एका अशा छुप्या धोक्याबद्दल आहे जो आजकालच्या काळात वृद्धांसाठी एका महामारीसारखा पसरलाय. आणि तो धोका आहे एकटेपणा. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण अनेक संशोधनांनुसार वृद्धापकाळातला सगळ्यात मोठा धोका कोणता असेल तर तो आहे एकटेपणा. हो, मधुमेह किंवा हृदयरोगापेक्षाही जास्त धोकादायक. हा फक्त मानसिक नाही, तर एक गंभीर शारीरिक धोका आहे.
आणि ही काही फक्त आपली समस्या नाहीये, ही एक जागतिक समस्या आहे. इतकी गंभीर की युकेमध्ये एकटेपणासाठी खास मंत्रीपद तयार केलं गेलंय. जपानमध्ये तर याला एक नावच आहे, कोदोकुशी, म्हणजे एकटेपणातला मृत्यू. यावरून या समस्येची तीव्रता लक्षात येते.
मग यावर उपाय काय? तर घरात बसून राहणं हा नक्कीच उपाय नाही. आपल्याला सक्रिय व्हावं लागेल, बाहेर पडावं लागेल. आपल्या वयाच्या, आपल्या विचारांच्या गटांमध्ये सामील व्हा. जुन्या मैत्री जपा, नव्या तयार करा. कुटुंबात लुडबुड करणारी व्यक्ती न बनता एक मदत करणारी, आधार देणारी व्यक्ती बना. माणसांशी जोडले जाण्याची, साध्या संवादाची शक्ती कधीही कमी लेखू नका.
म्हणूनच म्हणतात, जास्त पावसाळे पाहिल्याने नियंत्रण नाही तर सुज्ञता यायला हवी. आयुष्यभराच्या अनुभवातून आपण नियंत्रण करायला नाही तर गोष्टी सोडून द्यायला शिकायला हवं. खरी सुज्ञता धरून ठेवण्यात नाही तर सोडून देण्यात आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपल्याला रिटायर्ड व्यक्ती बनायचं नाही आहे, तर एक आनंदी व्यक्ती बनायचं आहे. एक अशी व्यक्ती जी नवीन गोष्टी शोधायला, शिकायला आणि लोकांशी जोडली जायला स्वतंत्र आहे. मग बघा, वृद्धापकाळ हा वाट पाहण्याचा काळ नाही, तर एक सक्रिय आणि समृद्ध प्रवास बनेल.
शेवटी एक प्रश्न उरतो. आपण पुढच्या पिढीकडे सूत्रे तर सोपवली आहेत, बॅटन पुढे दिला आहे, पण आता काय? त्यांच्यासोबत धावत राहून त्यांना अडथळा बनायचा की बाजूला उभं राहून त्यांना मनापासून प्रोत्साहन द्यायचं? हा निर्णय प्रत्येकाने स्वतः घ्यायचा आहे.